तालुका जिल्हा सांगली येथील भाजपा वैद्यकीय सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सार्थ किट्टी यांचा वाढदिवस संपन्न माडगळ येथील वैद्यकीय क्षेत्रामध्ये अल्पावधीतच नाव कमावलेले सुप्रसिद्ध रो स्त्री रोग व प्रसुद्धी तज्ज्ञ व भाजप सेलचे अध्यक्ष डॉक्टर सार्थक किट्टी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला असे मोफत सर्व रोग महारो आरोग्य शिबिर आयोजित केले होते यामध्ये तीनशे पन्नास गरजू रुग्णांनी मोफत तपासणी करून घेतली त्यामध्ये सोनोग्राफी नव्वद एक्स रे साठ बालरुग्ण तीस नेत्ररुग्ण पन्नास रक्त तपासणी रुग्ण पन्नास हृदयरोग रुग मधुमेह व इतर जनरल पेशंट सत्तर व पाच रुग्णांची पन्नास टक्के सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया करून घेतल्या तसेच सर्व रुग्णांना मोफत औषधे वाटप करण्यात आली इत्यादी गरजू रुग्णांनी या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला त्याचबरोबर रक्तदान शिबिर आयोजित केले होते यामध्ये तीस रक्तदात्यांनी रक्तदान देऊन सर्वश्रेष्ठ दान केले भाजप जनसंपर्क कार्यालयामध्ये सामाजिक राजकीय वैद्यकीय शैक्षणिक क्षेत्रातील व मान्यवरांनी भेटून सॅल फेटा हार केक कापून त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला यामध्ये जत विधानसभा निवडणूक प्रमुख मान्य थमणगौडा रवी पाटील मार्केट किंमतीचे माजी पत्नी संचालक विठ्ठल निकम ग्रामपंचायत सदस्य महादेव माळे लायन्स क्लब ऑफ मडकाळ सिटीचे अध्यक्ष नेताजी खराब सर्व लाईन मेंबर वगैरे ती ग्रामीण बिगरसिटीस पतसंस्थेचे चेअरमन सुरेश सुरेशरी व सर्व संचालक मंडळ कर्मचारी वर्ग वा मित्रपरिवार ग्रामस्व पत्रकार बांधव व किट्टी हॉस्पिटलमधील सर्व कर्मचारी यांनी प्रत्यक्ष भेटून डॉक्टर किट्टी यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या